नमस्कार, मी Alka Kolape Mangale. आज एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन आणि संगीत दिवसही. खरं तर हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. त्यानिमित्तानं संगीत आवडणाऱ्या प्रत्येकासाठी ही लहानशी भेट. संगीता स्वाद असाच घेत राहावं. स्वर रसभाव, स्वर रसभाव, सूर्यास्त आभा संधिकाली, सूर्यास्त आभा संधिकाली अबोली नभांगणी, त्याच वेळी चंद्रकोरही उगवे क्षितिजा आडुनी, उगवे क्षितिजा आडुनी. तैशी गोडी गाण्यांमधुनी, तैशी गोडी गाण्यांमधुनी अष्टौ प्रहरी रात्रंदिनी, स्वरावली त्या सुमधुर वेढती मना बिलगुनी. हिंदोळत स्वर दोन, हिंदोळत स्वर दोन खेळती पाठ शिवणी, कधी शुद्ध कधी कोमल दोन रूपे लेऊनी, कधी शुद्ध कधी कोमल दोन रूपे लेऊनी. शुद्ध मध्यम येता येता, शुद्ध मध्यम येता येता हाती हात धरोनी, घेई संगती तीव्रासही अलगत नजाकतीनी. षडज आणि पंचम, षडज आणि पंचम अचल तरी एकरूप, षडज आणि पंचम अचल तरी एकरूप, वाटे म्हणून त्यांचे अतीव हो अप्रूप. मध्येच येई आंदोलित स्वर, मध्येच येई आंदोलित स्वर वरच्यासी स्पर्शोनी, कणतो त्याचा लागे गोड करी गुंजारव करणी, कण कणतो त्याचा लागे गोड करी गुंजारव करणी. बारा स्वर ते एकोप्याने, बारा स्वर ते एकोप्याने बघा कसे नांदती, स्वर्ग उतरे धरणीवरती संगीत त्यासच म्हणती, स्वर्ग उतरे धरणीवरती संगीत त्यासच म्हणती. संगीतशास्त्र गायन कला, संगीतशास्त्र गायन कला दोन्ही अभ्यासावे, ब्रह्मानंदी लागे टाळी प्रत्यक्ष अनुभवावे. संगीतातील स्वर रसभाव, संगीतातील स्वर रसभाव अवघ्या मनी स्त्रवे, गायन वादन नर्तन संगीतोपरी काय हवे, संगीतोपरी काय हवे. अतिशय सुंदर अशी रचना कोणी केली माहिती नाही आहे. अतिशय छान असं आज हा संगीत दिवस म्हणून मी आपल्या पुढे ती सादर केली. धन्यवाद.